नमस्कार खवय्ये, Jyoti's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एक वेगळ्या पद्धतीची भेंडीची भाजी बनवणार आहोत. नवशिकेही पटकन शिकतील अशी आणि भरलेली नसूनही भरलेलीचा स्वाद असलेली भेंडीची भाजी आपण बनवणार आहोत. तर चला बघूया कशी बनवायची ते.
यासाठी मी इथे पाव किलो भेंडी घेतलेली आहे. वजनी दोनशे पन्नास ग्रॅम आहे आणि व्यवस्थित बघून घ्यायची आहे. शेवटचं देठ त्याचं आहे ते तोडून बघायचं आहे की भेंडी कवळी आहे की नाही. ते तुटलं म्हणजे भेंडी कवळी समजायची आणि हिरवीगार मस्त बघून घ्यायची. आता इथे मी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचे आता मध्ये काप करून घेत आहे. एका भेंडीचे मी चार तुकडे करून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व भेंडी मी कापून घेत आहे. या प्रकारे मी पूर्ण भेंडी कापून घेतलेली आहे. आता यासाठी लागणारी साहित्य बघा. मी इथे पा पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि अर्धा इंचालाही छोटंसं अद्रक घेतलेलं आहे. ते आता ठेचून घेत आहे व्यवस्थितपणे. ते आपल्याला बारीक करून टाकायचं आहे. इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. त्यात एक ते दीड चमचा तेल टाकणार आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचे आहे. थोडासा हिंग टाकायचा आहे आणि त्यानंतर आपण जी पेस्ट केली होती आले लसणाची ती टाकायची आहे. याने खूप सुंदर चव येते भेंडीला. आणि हे परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये काही मसाले टाकायचे आहे. पाव चमचा हळद टाकायची आहे आणि एक ते दीड चमचा आपल्याला यामध्ये धना पावडर टाकायची आहे. धना पावडर टाकल्यामुळे भाजीला खूप छान चव येते आणि कलरही खूप सुंदर दिसतो. इथे अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर टाकत आहे आणि अर्धा चमचाच घरगुती आपला गरम मसाला टाकत आहे. हे व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर यामध्ये मी दोन मोठे चमचे इथे शेंगदाण्याचा बारीक करून घेतलेला कूट टाकलेला आहे. आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे. गॅस कुठेही फास्ट करायचा नाही आहे. फास्ट केला तर फोडणी आपली जळू शकते, त्यामुळे कमी गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. भेंडी टाकल्यानंतर वरून चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्यामध्ये व्यवस्थितपणे आपल्याला भेंडी परतवून घ्यायची आहे आणि मीडियम गॅस ठेवायचा आहे. गॅस कुठेही फास्ट ठेवायचा नाही आहे. त्यानंतर मी इथे मोजून तीन ते चार मिनटासाठी यावर झाकण ठेवणार आहे.
यानंतर हे बघा, आपली भेंडीला कलरही किती सुंदर आलेला आहे. झाकण न ठेवताच आपल्याला ती परतवायची आहे, जेणेकरून आपली भेंडीची भाजी जी आहे ती चिकट होत नाही आणि कलरही त्याचा हिरवागार राहतो. त्यामुळे फक्त आपल्याला चार ते पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि इथे कुठेही आपल्याला लिंबू वगैरे टाकण्याची गरज पडत नाही. बिना झाकण ठेवताच आपल्याला पूर्णपणे परतवून घ्यायचे आहे. हे बघा, कलर किती सुंदर दिसतोय आपल्या भाजीचा ते. ह्या प्रकारेच नक्की तुम्ही करून बघा. आणि इथे आपली भाजी पूर्णपणे व्यवस्थित शिजली गेली आहे. या अशी प्रकारे कामावर जाणाऱ्या महिला ज्या आहेत, आपल्या ताई ज्या आहेत कामावर जाणाऱ्या, त्यांच्यासाठीही पटकन डब्यासाठी होणारी, झटपट होणारी ही आपली भेंडीची भाजी नक्की करून बघा. घाईच्या वेळेमध्ये पटकन होणारी किंवा पाहुणे आलेले तर मोजून दहा ते पंधरा मिनिटात होणारी ही भेंडीची भाजी नक्की करून बघा. आणि माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा कशी झाली ते.